नमस्कार, मी श्रीकांत घुले. आपण पाहताय Zee 24 Taas बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आणि सुरुवात करूयात राजकीय वर्तुळातल्या एका महत्त्वाच्या बातमीनं. मुंबई महापालिकेमध्ये भाजपच्या सोबत जाणार नाही, भाजपसोबत अशी कुठलीही चर्चा सुरू नसल्याचं मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी स्पष्ट केलेलं आहे. भाजपला समर्थन देण्याचा विषयच येत नाही असं देखील raj thackeray यांनी आता म्हटलेलं आहे. त्यामुळं या संदर्भात कुठलीच चर्चा सुरू नाही असंही त्यांनी सांगितलेलं आहे. भाजपसोबतच्या खेळीच्या चर्चा देखील त्यांनी फेटाळल्यात. मुंबई महापालिकेमध्ये भाजपसोबत जाण्याचा प्रश्नच येत नाही असं देखील raj thackeray यांनी म्हटलेलं आहे. तर भाजपला समर्थन देण्याचा विषयच येत नाही असं देखील raj thackeray यांनी स्पष्ट केलेलं आहे. भाजपसोबतच्या जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. मुंबई महापालिकेमध्ये भाजपसोबत जाणार नाही असं त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे. या संदर्भात चर्चा सुरू होत्या, मात्र आता raj thackeray यांनी स्पष्टीकरण दिल्यामुळे या चर्चांवर आता पडदा पडण्याची शक्यता आहे. मनसेच्या बैठकीनंतर raj thackeray यांनी हे भाष्य केलेलं आहे. त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. भाजपसोबत अशी कुठलीही चर्चा सुरू नसल्याचं raj thackeray यांनी स्पष्ट केलेलं आहे. मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्यासोबत आहेत. मनश्री, ज्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होत्या त्या चर्चांवर आता पडदा पडण्याची शक्यता आहे, कारण raj thackerayंनी त्या संदर्भातली आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
युतीचे नगरसेवक हे मुंबई महापालिकेत जमलेले आहेत आणि आता ते गटनोंदणीसाठी सुद्धा जात आहेत. त्याच वेळेस मनसे Mahayuti ला पाठिंबा देणार का अशा पद्धतीची चर्चा ही राजकीय वर्तुळात सुरू झाली. मात्र स्वतः raj thackerayंनी या संदर्भात नकारात्मक असं उत्तर दिलेलं आहे की अशा पद्धतीची कोणतीही चर्चा मनसेकडून केली जात नाहीये किंबहुना तशी कोणतीही शक्यता नाहीये. अगदी raj thackerayंनी त्यांच्या स्वतःच्या शैलीतच पत्रकारांना हे उत्तर दिलेलं आहे की मी म्हणतोय ना नाही म्हणजे नाही, अशा पद्धतीने raj thackerayंनी उत्तर दिलेलं आहे. इतकंच नाही तर मनसेचे मुंबई शहर अध्यक्ष असणारे, मुंबई प्रदेशाध्यक्ष असणारे जे संदीप देशपांडे त्यांनी सुद्धा अशा पद्धतीचं उत्तर दिलंय की Mahayuti ला पाठिंबा देण्याची कोणतीही चर्चा, कोणताही विषय अद्यापपर्यंत मनसेच्या गोटामध्ये किंवा इतरत्र कुठेही सुरू नाहीये. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने भाजप आणि मनसे अशा युतीच्या चर्चा सुरू झालेल्या होत्या राजकीय वर्तुळामध्ये, कुठेतरी uddhav thackerayंना अस्वस्थ करण्यासाठी या चर्चा आहेत का, की एकनाथ शिंदेना अनस्टेबल करण्यासाठी या चर्चा आहेत, अशा पद्धतीने सुद्धा आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे मनसेनं स्वतःहून म्हणजे raj thackerayंनी किंवा संदीप देशपांडेंनी स्वतःहूनच हे सांगितलं असल्या कारणाने की Mahayuti सोबत जाण्याचा कोणताही प्रश्न निर्माण होत नाही. त्यामुळे या विषयावरती आता पडदा पडलाय मनसेच्या बाजूने असं म्हणायला हरकत नाही. मात्र राजकारण आहे, भविष्यात काय होऊ शकतं याचे आडाखे अद्यापपर्यंत बांधले जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे महापौर पदाचं निवडणूक ज्यावेळी लागते आहे, म्हणजे आज महायुतीची गटनोंदणी झाल्यानंतर त्याचं रजिस्ट्रेशन MS डिपार्टमेंटकडे होईल आणि त्यानंतर आयुक्तांकडनं परिपत्रक काढण्यात येईल, त्यानंतर महापौर पदाचं निवडणूक लागेल आणि त्यानंतर समित्या देखील स्थापन होईल. समित्यांमधल्या संख्याबळासाठी अशा प्रकारे राष्ट्रवादी ajit pawar पक्ष असेल किंवा इतर कुणी असेल यांची मदत घेणं हे महायुतीला क्रमप्राप्त आहे. त्यामुळे तशा काही हालचाली आता पडद्यामागे सुरू आहेत का हे बघणं महत्त्वाचं आहे.
निश्चितच त्यामुळे या सगळ्या घडामोडींवर देखील आपलं लक्ष असणारच आहे. धन्यवाद मनश्री या सविस्तर माहितीसाठी. मुंबई महापालिकेत भाजपसोबत जाणार नसल्याचं raj thackeray यांनी आता स्पष्ट केलेलं आहे. भाजपला समर्थन देण्याचा प्रश्नच येत नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
Zee 24 Taas.